shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. माघ महिन्यातील ही गणेश जयंती माघ विनायक चतुर्थी किंवा गणेश जयंती म्हणून ओळखली जाते. यंदा एक फेब्रुवारीला माघी गणेश जयंती साजरी केली जाणार आहे. या दिवशी श्री गणेशांची विधिवत पूजा करून व्रत केले जाते. या दिवशी आपल्या अपूर्ण इच्छा पूर्ण होऊन जीवनामध्ये सुख समृद्धी टिकून राहते. पौराणिक कथेनुसार भगवान श्री गणेशांचा जन्म माघ शुक्ल चतुर्थीला झाला होता, म्हणून या तिथीला गणेश जयंती किंवा श्री गणेशांचा वाढदिवस म्हणून ही तिथी साजरी केली जाते. जी व्यक्ती गणेश जयंतीचे व्रत करते तिच्यावर येणारी सर्व संकट दूर होतात, कारण इतर दिवसांच्या तुलनेमध्ये गणेश जयंतीच्या दिवशी श्री गणेश तत्व हे सहस्त्रपटीने अधिक असतं. आणि म्हणूनच ज्यांना व्रत किंवा उपवास करणं शक्य नाही त्यांनी घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय करूनही या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळवता येऊ शकते. श्री गणेशांच्या कृपेने त्यांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येऊ शकते. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये गणेश जयंतीच्या दिवशी तुम्हाला या एका झाडाला स्पर्श करायचा आहे. या झाडाला स्पर्श केल्याने कोणताही शत्रू असेल तर तो तुमच्यासमोर लोटांगण घालेल आणि कितीही कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता या उपायामुळे होईल. तर हा उपाय कसा कोणत्या वेळेत करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्म मान्यतेनुसार कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपतींच्या आशीर्वादाने केली जाते, म्हणूनच भगवान गणेशांना प्रथम पूजनीय स्थान आहे. माघ महिन्यातील गणेश जयंती माघ विनायक चतुर्थी किंवा गणेश जयंती म्हणून सुद्धा ओळखली जाते आणि म्हणूनच आपल्याला गणेश जयंतीच्या दिवशी हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. आणि हा उपाय तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता तुमच्या वेळेनुसार. आणि हा उपाय कोणी करावा तर घरातील स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतो. अगदी तुमच्या मुलांकडून देखील तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये वृक्ष, वनस्पती, पर्वत, नद्या यांना विशेष महत्त्व आहे. आध्यात्मिक दृष्टीने काही झाडे आणि वनस्पतींना देवांचे प्रतीक मानले जाते. अशी अनेक झाडे आहेत जी घरी लावणे खूप शुभ आहे. त्यांची देखभाल करणे म्हणजे देवांची पूजा करण्यासारखे आहे. शास्त्रात ही झाडे पूजनीय मानली जातात कारण त्यांच्यामध्ये देवदेवतांचा वास असतो.
असे मानले जाते की या वृक्षाची पूजा केल्याने देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते. यासोबतच ही झाडे आणि वनस्पती नवग्रहाशी संबंधित आहे आणि त्याच्याशी संबंधित दोष दूर करून शुभ फळ आपल्याला प्रदान करतात. आणि या झाडांच्या पूजेने व्यक्तीवर दैवी कृपा होते आणि त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर आयुष्यामध्ये असलेल्या अडचणी, समस्या ह्या देखील दूर होण्यासाठी मदत होते. जर भरपूर दिवसापासून तुम्हाला शत्रू त्रास असेल, एखादा शत्रू तुम्हाला खूप त्रास देत असेल, तो तुमचा मित्र म्हणून वावरत असेल पण तुमच्या मागे काही ना काहीतरी कटकारस्थान करत असेल, तर अशा शत्रूच्या त्रासापासून तुम्हाला मुक्तता हवी असेल की कारण शत्रू त्रास असेल तर अनेक अडचणी, संकट, विघ्न आपल्यावरती वारंवार येत राहतात आणि आपली प्रगती देखील यामुळे थांबते. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असते आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न देखील करत असतो. जसं की आपल्याला आपलं स्वतःचं घर घ्यायचं आहे किंवा आपलं घर आहे पण आपल्याला अजून एखादी रिकामी जागा किंवा अजून एखादं घर घ्यायचं आहे आणि त्यासाठी आपण खूप कष्ट घेत आहोत, मेहनत घेत आहोत, पण त्या कष्टाला, मेहनतीला कुठेतरी नशिबाची साथ मिळत नाही. पैसा असूनही घर घेण्याचं किंवा जागा घेण्याचं स्वप्न तुमचं पूर्ण होत नाहीये. त्याचबरोबर नोकरी असेल तर नोकरीमध्ये प्रगती होत नाहीये, व्यवसायामध्ये म्हणावी तशी आर्थिक भरभराट होत नाही, तुमच्या मुलाबाळांविषयी काही समस्या आहेत, म्हणजे जसं की मुलांची प्रगती व्हावी, त्यांना म्हणावं तसं यश मिळावं, त्यांच्या करिअरमध्ये यश मिळावं किंवा मुलं हट्टीपणा करत असेल तर त्यांच्या स्वभावामध्ये थोडा फरक पडावा. त्याचबरोबर तुमच्या मुलामुलींचे विवाहाचे योग जुळून येत नसतील किंवा अनेक वर्ष उलटून गेल्यानंतरही त्यांना संतान प्राप्ती होत नसेल तर अशा ज्या काही अडचणी आहेत किंवा तुमच्या ज्याही इच्छा मनोकामना आहेत त्या पूर्ण होण्यासाठी काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावेत. उपाय केल्याने तुम्हाला नक्कीच त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. तुमच्या इच्छा मनोकामना ज्या आहेत त्या पूर्ण होतात. आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे यासाठी आपल्याला शनिवारी आलेल्या माघी गणेश जयंतीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला घराची स्वच्छता करायची आहे. त्यानंतर आंघोळ करून मग आपल्याला देवपूजा करायची आहे. आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यात गणेशांची मूर्ती असते किंवा फोटो हा असतो. फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवरती विधीपूर्वक तुम्हाला पाणी, दूध किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मूर्तीचं तुम्हाला पूजन करायचं आहे, ज्यामध्ये बाप्पांना गंध, अक्षदा, लाल रंगाचं जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. आणि बघा, या गणेश जयंतीला तिलकुंद गणेश जयंती या नावाने सुद्धा ओळखलं जातं. म्हणून या दिवशी तुम्हाला आवर्जून तिळगुळाचा नैवेद्य बाप्पांना अर्पण करायचा आहे किंवा तुम्ही तिळगुळाचे मोदक देखील तयार करू शकता. नैवेद्य अर्पण केल्यानंतर धूप दीप ओवाळून बाप्पांची आरती करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता सांगितल्याप्रमाणे ज्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे त्यासाठी आपल्याला एक ताट तयार करायचं आहे. या ताटामध्ये पाण्याने भरलेला कलश घ्यायचा आणि त्यामध्ये एक चमचाभर कच्चं दूध टाकायचं आहे. कच्चं दूध नसेल तर तपवलेलं दूध टाकलं तरीही चालेल. शिवाय आपल्याला एक ते दोन थेंब गंगाजलचे टाकायचे आहेत.
हळदी कुंकू अक्षदा आणि धूप घ्यायचा आहे आणि एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. आणि हे ताट घेऊन ना आपल्याला ज्या झाडाजवळ जायचं आहे ते झाड म्हणजे शमीचं झाड. बऱ्याच जणांना शमीचं झाड माहिती नाही. शमीच्या झाडाला मराठीमध्ये सौंदड असं म्हणतात आणि हे झाड लाजाळूच्या झाडासारखं दिसतं, पण लाजाळूचं झाड हे वेगळं असतं आणि शमीचं झाड हे वेगळं असतं. शमीचं झाडाला थोडेसे काटे पण असतात, पण शमी वृक्ष असं आहे याचा संबंध शनिदेवांशी आहे, म्हणूनच याचं नाव शमी असं आहे. शमी वनस्पती जीवनातील सर्व वेदना आणि त्रास दूर करण्याचे काम करतं. या वनस्पतीची पूजा करणं खूप शुभ मानलं जातं. या झाडाची पूजा केल्याने प्रत्येक समस्या दूर होते, धनसंपत्ती वाढते. श्री गणेशांनाही शमीचं रोप किंवा झाड हे अत्यंत प्रिय आहे. आता या शमीच्या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे. कलशामध्ये असलेलं पाणी तुम्हाला शमीच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा शमी वृक्षाजवळ प्रज्वलित करायचा. त्यानंतर तुमचा उजवा हात शमी वृक्षाला स्पर्श करून डावा हात तुमच्या छातीवरती ठेवायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या इच्छा मनोकामना पूर्तीसाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला या शमी वृक्षाची दोन पानं तोडायची आहेत आणि ती तुम्हाला तुमच्या देव्हाऱ्यात असलेल्या श्री गणेशांना अर्पण करायची आहेत. जेवढ्या श्री गणेशांना दुर्वा प्रिय आहेत तितकेच शमीपत्र देखील प्रिय आहेत. त्यामुळे तुम्ही घरच्या किंवा तुम्ही जर मंदिरात जाणार असाल तर आवर्जून तुम्हाला दोन शमीपत्र सोबत न्यायचे आहेत आणि गणपतींना शमीपत्र तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करत अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला अजून एका झाडाची पूजा करायची आहे. ते झाड अत्यंत शुभ मानलं जातं आणि शनिवारी या झाडाची पूजा केल्याने श्री गणेश प्रसन्न होतात आणि ते झाड म्हणजे बेलाचं झाड. बेलाच्या झाडामध्ये साक्षात भगवान शिवशंकरांचा वास तर आहेच, त्याचबरोबर अशी मान्यता आहे की बेलाच्या झाडामध्ये शिवपरिवाराचं वास्तव्य आहे, जसं की भगवान शंकर, देवी पार्वती, भगवान कार्तिकेय आणि श्री गणेश. या शिवपरिवाराची तुम्हाला कृपा मिळवायची असेल तर शनिवारी आलेल्या गणेश जयंतीच्या दिवशी तुम्हाला बेलाच्या झाडाचं पूजन करायचं आहे. या झाडाची पूजा करण्यासाठी देखील तुम्हाला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. या कलशामध्ये एक चमचाभर कच्चं दूध टाकायचं आहे आणि चिमूटभर तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. शिवाय शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे आणि या दोन वस्तू घेऊन तुम्हाला बेलाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर कलशामध्ये असलेलं पाणी बेलाच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला बेलाच्या झाडाला उजवा हात लावून डावा हात तुम्हाला तुमच्या छातीवरती ठेवायचा आहे आणि तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. गणेश जयंतीच्या दिवशी बेलाच्या झाडाची पूजा केल्याने श्री गणेश प्रसन्न होतात, कारण भगवान शिवशंकर हे श्री गणेशांचे पिता आहेत आणि पितांच्या आवडीच्या झाडाची पूजा केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व अडीअडचणी दूर करण्याचं काम हे श्री गणेश करतात. आणि आधी सांगितल्याप्रमाणे या दिवशी श्री गणेशांचं तत्व हे सहस्त्रपटीने जागृत असतं, त्यामुळे तुम्ही ज्याही सेवा उपासना कराल त्याचं तुम्हाला फळ हे मिळतंच.
हा उपाय जो आहे तो घरातील कोणीही करू शकतं, पण सुतकामध्ये हा उपाय चुकूनही करू नका. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर शिक्षण घेणारी मुलं मुली असतील तर त्यांच्या हातून तुम्हाला एकवीस शमीपत्र आणि एकवीस दुर्वांची एक जोडी बाप्पांना अर्पण करायची आहे. ही दुर्वांची जोडी आणि शमीपत्र तुम्ही मंदिरामध्ये जाऊन देखील मुलांच्या हाताने अर्पण करू शकता. यामुळे त्यांच्या शैक्षणिक अडचणी दूर होतात आणि त्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय शनिवारी आलेल्या माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. सकाळी सकाळीच हा उपाय तुम्ही करू शकता किंवा दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.